नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा येथे आर्यंत बँक ते बुडके घरापर्यंतच्या रस्ता कामाचा शुभारंभ. कारदगा तालुका निपाणी येथे मेन रोड आर्यंत बँकेपासून रावसाहेब बुडके घरापर्यंतचा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा करण्यात येत असून या रस्ता कामाचा शुभारंभ सर्व ग्रामपंचायत सदस्य व नागरिकांच्या उपस्थितीत करण्यात आला. प्रारंभी ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मजा अलंकार, सदस्य स्वाती कांबळे, रशिदा पटेल, वैशाली खराडे, रेश्मा जमादार व इतर महिलांच्या हस्ते पूजन करून व ग्रामपंचायत उपाध्यक्ष किरण टाकळे, सदस्य देवाप्पा देवकते, सुदीप उगळे, महादेव डांगे, धनपाल चव्हाण, ज्योतिराम अलंकार, अब्दुल शिराजबाई, महादेव वैद, सोमा गावडे, इम्रान जमादार, निवदूत धनगर, वैभव माळी आदींच्या हस्ते श्रीफळ वाढवून या रस्ता कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना राजू खिचडी म्हणाले की, कारदगा गावी बंगाली रोड हा महत्त्वाचा असून या रस्त्याचे या अगोदर बुडके घर ते खराडे घर, कारदगा बोरगाववाडी जोडणाऱ्या मुख्य रस्त्यापर्यंतचा रस्ता करण्यात आला आहे. मात्र आर्यंत बँक ते रावसाहेब बुडके घरापर्यंतचा रस्ता करायचा बाकी होता. त्यामुळे आता बंगाली बाबा देवाच्या उरसात ग्रामस्थांना व भाविकांना दंडवत घालणे व गलीप नेण्यास अडचणीचे होऊ नये म्हणून आम्ही ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी एकमुखी निर्णय घेऊन NRG फंडातून 10 लाख रुपयेचा निधी मंजूर केला व प्रत्यक्ष कामाला आज सुरुवात केली आहे. तेव्हा या भागातील नागरिकांनी सहकार्य करून हा रस्ता चांगल्या प्रकारे करून घ्यावा असे सांगून शाळेच्या दोन खोल्या बांधकामासाठी 20 लाख रुपये, नेजकर हॉटेल ते खामकर गल्ली खाशीद घरापर्यंतच्या रस्त्यासाठी 15 लाख व दद्दीटोतवरील शाळेच्या कंपाऊंडसाठी 35 लाख रुपयेचा निधी मंजूर करण्यात आला असून याही कामांना लवकरच सुरुवात करू असे सांगितले. यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष किरण टाकळे यांनीही आपल्या मनोगतामध्ये आज जी कामे मंजूर केली आहेत त्यासाठी ग्रामस्थांचे सहकार्य मोलाचे हवे असे सांगितले. यावेळी मलिक सरगुरू, राजू उकिरे, जितू कलावंत यांच्यासह या परिसरातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करून, लाईक करून कमेंट करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
गावामध्ये उद्योग खात्री योजनेअंतर्गत रस्त्याचा कामाचा या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. आर्यंत बँक टू आर्यंत बँकपासून रावसाहेब बुडके यांच्या घरापत्तर 9,99,000 रुपयाचं काम या ठिकाणी मंजूर करून सर्व ग्रामपंचायतच्या सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत आज उद्घाटन केलेलं आहे. एकूण कारदगा गावामध्ये आम्ही ह्या NRGमधून 75 लाख रुपयाचं काम मंजूर करून आणलेलं आहे. ह्या 10 लाख रुपये बरोबर कन्नड शाळा आणि मराठी शाळा ह्या दोन्ही शाळांच्या जेवणाच्या खोलीसाठी 10-10 लाख रुपये, त्याचबरोबर नेसकर हॉटेल ते खामकरांच्या घराबद्दल 10 लाख रुपये शिशी रस्ता, त्याचबरोबर वरच्या दड्डी तोडसाठी शाळेच्या कंपाऊंडसाठी 35 लाख रुपये, अशा पद्धतीनं कारदगा ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांच्या एकजुटीमुळं आम्ही कारदगा गावाच्या या ठिकाणी रस्ता मंजूर करून आणलेला आहे. कारदगा गावचा सर्वांगीण विकास व्हावा या सर्व ग्रामपंचायत सदस्यांची अपेक्षा असल्यामुळं ही फार दिवसाची अपेक्षा लोकांची होती. परवा एक अर्धा रस्ता केल्यानंतर अर्धा रस्ता थांबला होता आणि आज हा रस्ता या ठिकाणी पूर्ण होत आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की ज्या पद्धतीनं पहिलाचा रस्ता झाला त्या पद्धतीने हे रस्ता होईल. तुम्ही सर्वांनी सहकार्य करून पाणी वगैरे मारून आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि गावचा विकास, सर्वांगीण विकास व्हावा हे सर्वच आमच्या ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्यांचा प्रयत्न आहे. अशाच पद्धतीनं आम्ही गावचा विकास पूर्णपणे करू असं ग्रामपंचायत वतीने मी सर्वांच्या या ठिकाणी गवाही देतो.
आणि सर्व सदस्यांच्या मार्फत जो 10 लाख रुपयेचा NREGA fund आहे, त्याच्यामधून आम्ही अनंत बँक ते रावसाहेब बुडके घरापर्यंत शेती कामाचा प्रारंभ केलेला आहे आणि हा रस्ता उरसाच्या अगोदरपर्यंत कंप्लीट करून क्युरिंग वगैरे होऊन जरा सगळ्या ग्रामस्थांनी सहकार्य करायचं आहे आणि गाड्या वगैरे सोडायचं नाही आहे. आणि इथून पुढं जी पुढची कामं आहेत ती पुढच्या महिन्यात आम्ही सगळी कामं जी आता सरांनी सांगितली आहेत ती 75 लाखाची, पुढच्या 1-2 महिन्यामध्ये आम्ही सगळी कामं कंप्लीट करू असं हे करतो.